आज महाराष्ट्रातील अनेक लोक हे विदेशामध्ये राहत आहेत. अशा नागरिकांना भारतीय नागरिकांसाठी बरेच काही करण्याची इच्छा असते. त्यामुळे अशा एन आर आय लोकांना एकत्रित करून त्यांच्याकडून एकीकडे आपल्या देशामध्ये विविध विकास कामे करणे तसेच या एन आर आयमध्ये काँग्रेसची विचारधारा वाढवण्याचे काम केले जात आहे. या माध्यमातून दोन हजार एकोणतीस साली देशामध्ये काँग्रेसला पुन्हा सत्तेमध्ये आणण्याच्या दृष्टीने जोरदार प्रयत्न काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीने केले जात आहेत, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय विभागाच्या महाराष्ट्र अध्यक्ष VidyaKadam यांनी दिली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीने पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेमध्ये विद्या निकम बोलत होत्या. पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष डॉक्टर मॅन्युअल डिसूजा, उपाध्यक्ष ऑगस्टीन निक्सन, उपाध्यक्ष तथा प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत, जॅकलिन फॉरेस्टर, महिला आघाडी अध्यक्षा अलिशा शेख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना VidyaKadam म्हणाले की काँग्रेस पक्षाचे वेगवेगळ्या स्तरावर पक्ष मजबूतीचे काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रदेश काँग्रेस महाराष्ट्रातील जे एन आर आय विदेशामध्ये राहतात त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्र आणण्याचे काम आम्ही करीत आहोत. यावेळी बोलताना उपाध्यक्ष तथा प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत म्हणाले की आज भारतामध्ये शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे प्रश्न फार गंभीर बनले आहेत. काँग्रेस एन आर आय सेल विदेशामध्ये असलेल्या अनिवासी भारतीयांना सोबत घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार आहे. सुरुवातीला आम्ही एक हजार गावामध्ये एक हजार रोजगार उत्पन्न करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. अनिवासी भारतीयांच्या साथीने आम्ही हे काम पुढे नेऊ. गावागावामध्ये रोजगार निर्माण करणे किंवा स्वयंरोजगारासाठी युवकांना कौशल्य प्रशिक्षण आणि पतपुरवठ्यासाठी प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर मॅन्युअल डिसोजा यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडले. त्यांनी सांगितले की मोदी सरकारच्या काळामध्ये देशात अनेक समस्या बोकाळल्या असून त्याद्वारे देशामध्ये आज गंभीर आर्थिक परिस्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीसंदर्भात आगामी काळात प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय सेलच्या वतीने जनजागृती केली जाईल.
मी VidyaKadam, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनिवासी भारतीय विभागाचे मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अनिवासी आपले महाराष्ट्रीयन आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली आणणं आणि काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे. कारण हे एन आर आय हे अत्यंत निस्वार्थीपणाने आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आहेत, त्यांना काहीच नको, पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात. इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे, इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी अगदी मदत करत असतात. <coughs> हे आमच्या <coughs> विभागाचं उद्दिष्ट आहे.
अ, बंधूंना तिथं जे अमानवीय ट्रीटमेंट मिळते त्याच्या विरोधात आम्ही आवाज उ- उचलतोय. आणि जसं एन आर आय सेलचं काम काय आहे की एन आर आयमध्ये म्हणजे जे एन आर आय आहे आमचे, त्यांचे काही प्रश्न असतील ते सोडवायचं आमचं काम आहे, त्यासाठी आमची एन आर आय सेल आहे.
नमस्कार, मी धनंजय बुद्धिवंत, संघटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एन आर I सेलचा उपाध्यक्ष आणि काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समाजातील महत्त्वाचे काही घटक आणि काही महत्त्वाचे प्रश्न की जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत, सर्वसाधारण जनता, मतदार यांचे निगडीचे प्रश्न, रोजगार, शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लेम, त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लेम, व्यवसायाचे प्रॉब्लेम, हे सगळे त्यांचे problem N R I cell येत्या या वर्षात लवकरात लवकर सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता त्या आम्हीच काही उपाययोजना नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेल्या आहेत. ते सर्व मार्गदर्शन ह्या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे. तर याप्रमाणे हे आमचं एन आर I sale पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल. धन्यवाद.